नमस्कार, माझे नाव श्लोक यशवंत झंझाड. मी माझे वय दहा वर्ष आहे. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्या मंदिर आहे. मी बदलापूर वेस्ट येथे राहतो. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला मनाचे श्लोकमधील सहावा श्लोक म्हणून दाखवणार आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी सांगतात की हे मना, क्रोध हा खेदकारकच असतो. अतिक्रोध केल्याने माणसाच्या हातून अविचारी आततायी बुद्धी घडण्याची शक्यता असते आणि अशा अविचारी कृत्यांचा अंतिम परिणाम खेदजनक होतो. तसेच काम म्हणजे अभिलाषा ही देखील विकारी म्हणजे मनाची चलबिचल वाढवणारी, अर्थात क्रोधापासून किंवा कुठल्याही गोष्टीची इच्छा किंवा कुठल्याही गोष्टीची इच्छा अभिलाषा धरण्यापासून मनुष्य प्राण्याला संपूर्णपणे आणि नेहमीच सुटका मिळणे अशक्य होते. किंबहुना थोड्या प्रमाणात या भावना स्वाभाविक आहेत, पण फक्त हे मना, क्रोध हा खेदकारकच असतो. भावनांचा सदा सर्वदांचा म्हणजे पदोपदी तू अंगीकार करू नये. आणि समर्थ रामदास स्वामी यापुढे सांगतात, मत्सर म्हणजे हेवा आणि दंभ म्हणजे अहंकार. तू हे कधीही मनात जोपासू नये. अहंकार या विषयावर एक म्हण आहे, गर्वाचे घर खाली. म्हणून माणसाने कुठल्याही गोष्टीचा अहंकार करू नये. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.